चांगदेव सूर्यभान करून.
करंजकर का?
हां, कार आहे अरे सर, ठीक आहे. मी वरून काय करतो, कार घालतो वडीत उचलून त्याला धरायला पकड.
आलो आपण चांगदेव करंजकर, त्या त्यांचं इथं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला शुभम ननवरे यांचा फोन आला होता की तिथे पाईपमध्ये एक साप बसला आणि इथं आलं तर दिसतंय तुम्हाला की पाईप आहेत आणि पाईपच्या मध्ये एक साप आहे, धामण आहे, बिनविषारी जातीमधला तो साप आहे. परंतु असं सापाचा थोडा जरी भाग दिसला तरी आपल्याला कळलं पाहिजे की तो कोणत्या प्रकारचा साप आहे, अन्यथा सापांची माहिती नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता हा पाईपमध्ये ज्या पद्धतीने तो बसलेला आहे त्या पद्धतीने हा इथे कसं बसला हा मोठा प्रश्न आहे, कारण अशा छोट्या जागेमध्ये एवढा मोठा धामण साप कदाचित तो अगोदरच पाईपमध्ये असणार आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी त्याला व्यवस्थित निघता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी तो जरा अडकलेल्या स्थितीमध्ये त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर हे सोडून देऊ. परंतु हा मात्र पूर्णपणे बिनविषारी जातीमधला तो साप आहे.
टेक्निक.
इथे दिसतोय तुम्हाला बिनविषारी जातीमधला साप आहे आणि त्याला आपण पकडण्याचा प्रयत्न जर केला तर ते विशिष्ट गुरगुरण्याचा आवाज बाहेर काढतात आणि त्याच्यामुळे असं वाटतं कधी कधी की तो नाग आहे की काय, पण नाग नाही आहे, तर हा धामण आहे, बिनविषारी आहे आणि याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात, नंतर याच्यामध्ये सोडून देऊ. की धामण ओळखण्याची एक चांगली खूण आहे, आपण जवळून बघू शकतो की त्याचं एक विशेष असं स्ट्रक्चर असतं आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की पिवळा साप म्हणजे धामण साप, पण इथं आहे जरासा पिवळसर, पण याच्यापेक्षा थोडेसे गडद पिवळे असू शकतात. आणि त्याच्या शेपटीकडची बाजू इथे इथे दिसते तुम्हाला एक विशेष प्रकारचं डिझाईन तुम्हाला दिसतंय आणि याच्यातून आपल्याला कळतं की हा धामण आहे, बिनविषारी साप आहे आणि उंदीर खाण्यामध्ये अतिशय सराईत असलेला हा साप आहे. त्याला आपण इथं सुरक्षितपणे घेतोय ताब्यात. पण पुन्हा एकदा नमूद करतोय की सापांची जर माहिती नसेल तर मात्र साप पकडण्याचा कोणी किंवा फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करायचा नाही. समोर इथे तुम्हाला दिसतंय की मोठ्या मोठ्या आकाराचा हा साप आहे जरा, आणि त्याच्या पोटाकडे जर आपण पाहिलं त्याच्या पोटाकडे त्यांनी भरपूर उंदीर घेतलेले आहेत आणि कदाचित पाईपमध्ये गेल्यामुळे पाईपच्या आतमधले उंदीर त्यांनी खाल्ल्यामुळे त्याला बाहेर येता येत नव्हतं.
चप्पल राहिली पण सरांना कशी राहिली
त्याला आपण सुरक्षितपणे इथे घेतोय आणि नंतर आपण त्याला निसर्गात सोडून देऊ. परंतु ताब्यामध्ये घेतल्यानंतर जसे आवाज करतात तशी ती गाठ मारून मारतात, याला स्काउट not म्हणतात. आणि अशी गाठ पक्की केल्यानंतर ओढताना जर आपण केली ती गाठ आणखी पक्की करते. आणि धामण साप ज्या पद्धतीने तुम्हाला दिसते इथे मोठा, तर या धामण सापाविषयी अंधश्रद्धा भरपूर आहेत. लोकांना असं वाटतं की हा रिंग करून वगैरे पळतो, असं काही प्रकार करत नाही धामण साप. आणि गायनं वगैरे भाला घालतो, हा पण प्रकार सगळा खोटा आहे. आणि समोर तुम्हाला इथे दिसते की अंधश्रद्धा असल्यामुळे लोकांच्या मनामध्ये बरेचसे साप त्या ठिकाणी विनाकारण हाकलाट मारले जातात. तर समोर तुम्हाला दिसते धामण आहे, याला आपण विशेष असं किट वापरून सुरक्षित ताब्यात घेऊ आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. इथे आपण एक किट वापरले, विशेष असं किट वापरत असतो आपण की जेणेकरून सापांना भीती वाटत नाही किंवा त्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्यांना सुरक्षिततेची भावना होते आणि निसर्गात सोडताना पण आपल्याला ते सोपं जातं. म्हणून आपण या किटचा वापर करून त्याला सुरक्षित या ठिकाणी घेऊ ताब्यात आणि पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ.
तर म्हणजे हा विषारी नाही ना अजिबात बिलकुल नाही ना.
नाही नाही
मग ते जे पूर्वीची जी दंतकथा आहे ज्या पूर्वीच्या त्याच्यात त्याचं किती सत्य मग ते असं गायांना.
काहीच नाही. चांगदेव करंजकर सायखिंडी यांच्या गाडीमध्ये लोखंडी पाईपमध्ये जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.